Creative Maths Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा खूप महत्त्वाची आहे, कारण आज आपण एक motivational story समजून घेणार आहोत. कारण माणसं यशस्वी का होतात, विद्यार्थी यशस्वी का होतात, हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर नेहमीप्रमाणे एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ता चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. ओके, तर मित्रांनो लक्षात घ्या, बरेचसे विद्यार्थी जे आहेत त्यांनी 10वी आणि 12वीची परीक्षा नुकतीच दिलेली आहे, त्यामुळं तुमच्या सगळ्यांसाठी ही व्हिडिओ तर खूप बेस्ट आहे. कारण विद्यार्थी यशस्वी कसे होतात, माणसं यशस्वी का होतात, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर या व्हिडिओची सुरुवात आपण एका स्टोरीपासून करूयात, एका कथेपासून करूयात. मित्रांनो, एक मोठं राज्य असतं. आता मोठं राज्य असेल तर त्या मोठ्या राज्याचा एक राजा असणार. तर त्या राज्याचा एक असतो राजा, ज्याचं वय असतं जवळपास 25 ते 30 वर्ष, म्हणजे तरुण असतो राजा. आणि राजाला असं वाटत असतं की आपलं आरोग्य खरंच अजून चांगलं व्हावं, आपण खूप चांगलं दिसावं, आपली बॉडी वगैरे तब्येत चांगली असावी, हेल्थ चांगली असावी. आत्ताची मुलं कशी जिमला जाऊन मस्त बॉडी वगैरे बनवतात ना, तसंच त्या राजाला वाटायचं की आपली सुद्धा चांगली तब्येत असावी. मग राजा काय करतो की थोडंसं शोधण्याचा प्रयत्न करतो की कुठला माणूस आहे की जो आपल्याला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करेल. मग राजाच्या कानावर एक खबर लागते की एक व्यक्ती असा आहे आपल्या राज्यामध्ये की जो व्यक्ती जवळपास 40 ते 50 वयातला आहे, म्हणजे 45-46 वयातला असेल, परंतु तो दिसायला अजूनही राजापेक्षा सुद्धा तरुण दिसतोय, राजापेक्षा सुद्धा स्ट्रॉंग दिसतोय, राजापेक्षा सुद्धा याचं आरोग्य खूप चांगलं आहे. राजा आणि या दोघांच्या वयामध्ये जवळपास साधारणतः 15 ते 20 वय वर्षाचा फरक जरी असला तरी हा माणूस राजापेक्षा जास्त तरुण दिसतोय. तर असं कसं काय, याचं काय कारण आहे, हे शोधण्यासाठी राजा आपल्या सैनिकांना त्या माणसाच्या मागे पाठवतो की बाबा बघा, चेक करा, हा काय खातो काय पितो हे बघा. मग सैनिक त्या माणसाच्या मागे जातात, मागे जाऊन त्या माणसाचा पूर्ण सर्वे करतात, तो माणूस कुठं कुठं जातो काय करतो हे बघतात आणि मग राजाला येऊन रिपोर्ट करतात. राजाला म्हणतात, राजे हा जो व्यक्ती आहे, हा जो माणूस आहे, दररोज गावापासून 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका डोंगरावरती जातो आणि त्या डोंगरावर एक झाड आहे, त्या झाडाचं एक फळ जे आहे ना ते फळ तोडून खातो. अरे बापरे. मग राजाला कळतं की ह्या फळ जे आहे ह्या फळामध्ये काहीतरी जादू आहे. मग राजा जो आहे तो त्या व्यक्तीला बोलवतो आपल्या राज्यामध्ये आणि सांगतो की बाबा तुझं आरोग्य एवढं चांगलं कसं काय, तू नेमकं कोणतं फळ खातो, ते फळ मला आणून देत जा. मग हा व्यक्ती त्या राजाला म्हणतो, राजे हे फळ तुम्हाला स्वतः तिथं येऊन खावं लागेल तर तुमचं आरोग्य चांगलं राहील. बरं ठीक आहे. मग राजा जो आहे तो आपल्या सैनिकांसोबत आणि या व्यक्तीसोबत त्या डोंगरावरती जातो. 10 किलोमीटर लांब, खूप सगळेजण दमतात आणि घोड्यावरती नाही तर चालत जायचं अशा प्रकारची एक अट असते की बाबा चालतच जावं लागतं तरच तुमचं आरोग्य चांगलं राहणार. मग चालत जातात सगळेजण आणि चालत गेल्यानंतर त्या डोंगरावरती राजा जातो, तो हा व्यक्ती जातो आणि तो व्यक्ती त्या झाडाचं फळ तोडतो आणि राजाला देतो. आणि राजा बघतो तो काय, हे झाड दुसरं तिसरं कशाचं नसून पेरूचं झाड आहे. मग राजा त्याला म्हणतो, काय रे तू मला मूर्ख बनवतोस, तू मला पेरू देतोयस, पेरू खाऊन कसं काय माझं आरोग्य चांगलं राहील, पेरू तर मी घरी सुद्धा खाऊ शकतो, या झाडाचा कशाला. मग तो व्यक्ती त्या राजाला म्हणतो, राजे हा जो पेरू जे आहे ना, त्या पेरू खाण्यामुळे माझं आरोग्य नाही चांगलं राहिलं. मी दररोज 10 किलोमीटर लांब असलेल्या या डोंगरावर चालत येतो आणि चालत पुन्हा एकदा घरी जातो. माझा 20 किलोमीटरचा साधारणतः प्रवास हा एवढा खडतर होत असतो. त्यामुळं या चालण्यामुळं माझं आरोग्य चांगलं राहिलं. आणि ही क्रिया जी आहे ती सतत आहे, म्हणजे लहानपणापासून मी ही क्रिया सतत चालू ठेवलेली आहे, रेग्युलर चालू ठेवलेली आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडलेला नाहीये, म्हणून माझं आरोग्य चांगलं आहे आणि म्हणून मी माझं आरोग्य चांगलं ठेवण्याच्या बाबतीमध्ये यशस्वी ठरलो. तर मित्रांनो, सगळ्यात इम्पॉर्टंट कारण जे आहे ते सातत्य. हा रोज जात होता, याने कधीच खंड नाही पडला. सुट्ट्यांमध्ये 2 महिने जात नाही असं जर त्याने ठरवलं असतं तर कदाचित याचं आरोग्य चांगलं राहिलं नसतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर आरोग्य आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल, आरोग्याच्या बाबतीतच नाही, इन फ्युचरमध्ये कुठल्याही बाबतीमध्ये, तर मित्रांनो लक्षात घ्या, हे यशस्वी जर व्हायचं असेल तर हे यशस्वी होण्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, बऱ्याच गोष्टी. त्याच्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य. तर तुम्ही म्हणाल की 2 महिने मी आता आराम करतो, रिलॅक्स होतो आणि 2 महिन्याच्या नंतर जवळपास 2.5-3 महिन्यांनी माझं कॉलेज सुरू होईल तेव्हा मी जातो अभ्यासाला, तर तसं करू नका. या 2 महिन्यांमध्ये सुद्धा अभ्यासात सातत्य राहिलं पाहिजे. म्हणजे तुम्ही 24 तास अभ्यास करा, 8-8 9-9 10-10 तास अभ्यास करा, अशातली भाग अजिबात नाहीये मित्रांनो. थोडा थोडा का होईना वाचनाचा सराव चालू राहू द्या. तुम्ही 11वीला कुठे ॲडमिशन घेणार हे ठरवा. आर्ट्सला जायचंय, कॉमर्सला जायचंय, सायन्सला जायचंय, ITIला जायचंय, डिप्लोमाला जायचंय, जायचंय तरी कुठं हे एकदा ठरवा. आणि हे ठरवल्यानंतर त्या अनुषंगाने त्या इयत्तेची पुस्तकं मागवा, पुस्तकं मागवा. जर पुस्तकं नसेल मिळेल तर ऑनलाईन तुम्हाला मिळतात PDF, तर त्या PDF मागवा, PDF download करा आणि त्या अधूनमधून वाचा. रोज वाचा, 4-4 5-5 8-8 10-10 तास अभ्यास करा असं नाही, वाचा वाचा, डोळ्याच्या खालून जाऊ द्या, तो सराव होऊन जाऊ द्या मित्रांनो. त्यामुळं हे सातत्य राहील, तुमच्या अभ्यासाची सवय जी आहे ना ती तशी राहील. नाहीतर ही एकदा अभ्यासाची सवय तुटली की मग काम कठीण होईल. त्यामुळे माझं मत असं आहे की लाईफमध्ये एन्जॉय केलं पाहिजे. आपण जवळपास दिवसभर एन्जॉय करा, पण दिवसातून 2 तास असे काढा की ज्या तासामध्ये मी काहीतरी वाचेल किंवा चांगल्या गोष्टी शिकेल. आणि हे अभ्यासातलं सातत्य, विद्यार्थी आहोत आपण, त्यामुळे हे आपल्याला टिकून ठेवलं पाहिजे अभ्यासातलं सातत्य, तर आपण आयुष्यामध्ये भविष्यात खूप चांगल्या प्रकारे यशस्वी होऊ मित्रांनो. ओके, तर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.